आता मराठी माणूस जागा हो, एकत्रित हो, ही निवडणूक हे असे बॅनर लाग बघित अहो आमच्या गेटवर लागलाय, पण त्याच्या खाली लिहिणाऱ्याचं नाव नाही ना कुठल्या पार्टीचं आहे ना कुठला लेखक आहे किंवा त्याने सुचवला सुविचाराचं नाही. मराठी माणसाला तुम्ही जर म्हणत असाल, हा टावर आहे, आम्हाला एंट्री नाही. आमचा आराध्य दैवत आई जरीमरीचं मंदिर आहे आतमध्ये त्यांच्या वास्तूत, तिची जोपासना केली जात नाही. तिकडे जायला लागल्यावर त्यांची परवानगी घेऊन जावी लागते. ती आमची वास्तू आहे, त्यात आमचा शुभ कार्य काही असू दे, कोणाच्या घरात बारसा, मुंज, हळद, लग्न कार्य, पहिला नारळ तिच्याकडे, मग आमचं शुभ कार्य चालू होतं. उत्सवाची सुरुवात पण तिच्यापासून चालू होते. या मंडळाचे काही उपक्रम असते तिथूनच तिथे जायला म्हणजे आमची वास्तू, आमचा देव, आमची जागा, तिथं आम्हाला चोरी असा राहील मराठी म्हणून.
म्हणजे आता जसं पाट्यांवरती लावलंय की मराठी माणसं जागा हो, रात्र वैऱ्याची आहे,
पाठीवर नको असू दे, अस्तित्वात येऊ दे, हीच विनंती.
येईल की नाही?
आता कसं सांगणार, इतके वर्ष नाही झालं तर आता लगेच होणार काय? जादूची छडी आहे मॅडम ही.
राजकारणात बघा, राजकारणात पाहायला गेलात ना तर परप्रांतीय नेता नाहीच आहे ना, मुळात स्थानिकच आहे, मराठीच आहे.
मराठी